ट्रेनिंग पण छान आहे आणि मी पण ठीक आहे. तुम्ही सगळे कसे आहात कसे आहात? आजी आजोबा तब्येत ठीक आहे ना? गोळ्या औषधं वेळेवर घेता ना? दामिनीच्या प्रश्नांचा भडीभर घ भडीमार चालू होतो तसे सगळेच तिला हसू लागतात. पण इकडे सरपंच साहेब मात्र बेजार झाले होते. ती समोर दिसत होती पण तो अजून तिच्यासमोर गेला नव्हता. आणि आता तिचा आवाज ऐकून मन सैरभैर झालं होतं त्याचं. ओढला जात होता तो तिच्याकडे. हो गं बाळा, आम्ही सगळे मस्त आहोत. तू आमची काळजी सोड. तू सांग, ट्रेनिंगमध्ये काही त्रास तर होत नाहीये ना? आजोबा तिच्याकडे बघत बोलतात. नाही आजोबा, सगळं व्यवस्थित चालू आहे. काका काकू कशा आहात तर? आणि काका काकी तुमचं विणकाम कुठपर्यंत आलं? दामिनी हसतच सुषमा काकीला विचारते. नाही ग, तू नाहीयेस तर गाठ जमतच नाहीये मारायला. पण एक पीस बनवला आहे मी, थांब तुला दाखवते. बोलतच काकी उत्साहात उठून त्यांच्या केलेलं विणकाम आणायला जातात. म्हणजे ते विणकामाचे किडे तू सोडले होते तर हिच्या डोक्यात. अरे देवा, काय सांगू आता तुला, सगळ्या रूममध्ये तर धाग्यांचा पसारा करून ठेवते ही बाई. आणि सावरायला कंटाळा आला की बोलते झोपायचं असेल तर हे सगळं नीट उचलून ठेवा. रात्री मला ते सगळं नीट ठेवावं लागतं आणि मग कुठे झोपायला भेटतं. काका बोलतात तसे सगळे जोरजोरात हसायला लागतात. इकडे पण दामिनी खुदकन हसते. सगळ्या गमती जमती जणू ती डोळ्यांसमोर बघत होती तर असं हसू होतं तिच्या चेहऱ्यावर. आणि असं मनमुराद हसताना बघून अनिल, गोदावरी आणि शशिकांत मोठा श्वास घेतात. चिंता मिटली होती तिघांची पण. दामिनी आता स्टेबल झाली आहे समजून गेला होता तो अनिल. आता फक्त ती परत कमजोर पडेल असं काही करायचं नव्हतं त्याला आणि बाकी सगळ्यांना पण तो असं काही करू देणार नव्हता. सगळेच हसत असतात तेव्हाच काकी हातात त्यांनी बनवलेला विणकाम पीस बाहेर घेऊन येतात आणि दामिनीला दाखवतात. दामिनी पण भरून त्यांची स्तुती करते, मन भरून त्यांची स्तुती करते. जे ऐकून काकी तर भलत्याच खुश होतात. आई बाबा कसे आहात? दामिनी आता गोदावरी आणि शशिकांत यांच्याकडे वळते. मी तर ठीक आहेच ग बाळा, पण तुझी आई काय ठीक नाहीये. सारखी आपली तुझी काळजी करत बसते, माझ्याकडे मात्र दुर्लक्ष करते. साधं सकाळचा चहा मागायला गेलं तरी बसकान अंगावर येते. शशिकांत बोलतात तसं आता परत सगळे तोंडावर हात ठेवून हसायला लागतात.
तर लांब उभा राहिलेला अनिल पण नकारार्थी मान हलवून हसू लागतो. त्याला पण आता रोज घरात होणारी नोक झोक आठवून हसायला येतं. गप बसा ओ, काहीही काय बोलतायत. गोदावरी हाताचा कोपर शशिकांत रावांवर रावांना मारत नजरेनेच त्यांना दटावतात. बघितलंस, हे असं करतेत बघ माझ्या बरोबर. शशिकांतराव परत दामिनीला बोलतात. तशी दामिनी परत हसू लागते. आई बाबा काय लहान मुलांसारखं तक्रार करत आहात एकमेकांची, दामिनी बोलते. पण शशिकांतराव आणि गोदावरी काय शांत व्हायचं नाव घेत नव्हते. त्यांची ही उंदीर मांजराची भांडणं बघून तिथे मात्र हास्याचा स्फोट झाला होता जणू. अनिलच्या लॅपटॉप स्क्रीनवर दामिनीचा व्हिडिओ कॉल चालू होता. सगळे अगदी चिटकून बसले होते त्या लॅपटॉपला. अशाच हलक्या फुलक्या गप्पा चालू होत्या सगळ्यांच्या. जवळजवळ अर्धा तास झाला होता, पण एवढ्या वेळात दामिनीला अनिलची एक झलक पण बघता आली नव्हती. बोलत सगळ्यांशी असली तरी आता तिची नजर जमेल तेवढं घरात फिरू लागली होती. पण सगळे समोरच बसले होते, त्यामुळे तिला बाजूचं काहीच दिसत नव्हतं. अधीर झालं होतं बिचारीचं मन नवऱ्याला बघायला, पण तो काय समोर यायला तयार नव्हता. अनिलने मात्र तिच्यातील हा बदल बरोबर हेरला होता. तिची ती सैरभैर चौफेर फिरणारी नजर बघून त्याला हे समजायला वेळ लागत नाही की ती त्यालाच शोधत आहे. तसं इकडे तिकडे तो गालात हसायला लागतो. तिच्या डोळ्यात त्याला एक नजर बघायची ओढ बघून आता अनिल पण बेचैन होऊ लागला होता. एक ता तासापासून तो लाल लांब उभा राहून तिला फक्त बघत होता. पण आता तिच्याशी बोलायची इच्छा त्याला प्रकर्षाने जाणवत होती. बिचारी दामिनी अनिलशी बोलायला आता तिचा जीव पण वर खाली होऊ लागला होता. पण कोणाला विचारणार तरी कसं होती तो की माझा नवरा कुठे आहे? बोलवा कुणीतरी त्याला इथे, मला बोलायचं आहे त्यांच्याशी. पेचात अडकली होती बिचारी. अनिल मात्र तिची ही घालमेल लांब उभा राहून बघत होता. दामिनी बोलणार आहेस का आता? अनिल मागचे दहा मिनिटं तिला मनवत होता, पण एका एक दामिनी होती की गालांचा फुगा करून बसली होती. रुसलं होतं अनिलचं पाखरू त्याच्यावर. तुम्ही बोललात का माझ्याशी? एक तास झाला मी सगळ्यांमध्ये तुम्हाला शोधत होती, पण तुम्ही साधं समोर पण आला नाहीत. मला सतवण्यासाठी करत होता ना सगळं. आता मी पण पुढचा एक तास तुमच्याशी बोलणार नाही, असं फक्तच बघत राहायचं.
मला. दामिनी लटका राग दाखवत कपाळावर आठ्या पाडून त्याला बोलते आणि तोंड फिरवून घेते. तसा अनिल मात्र गालात असतो आणि पाखरू आणि त्या पाखराचे नखरे. हाय घायाळ. सरपंच साहेब आता परत घायाळ झाले होते. आता मात्र त्याला पण राहवलं जात नाही. तसा तो दोन पावलं पुढे जातो. पण तेवढ्यात अचानक लॅपटॉपची स्क्रीन बंद होते. तसं सगळ्यांच्या बरोबर अनिलच्या पण कपाळावर आठ्या पडतात. सगळे बोलतात की काय झालं, काय झालं म्हणून कुजबूज करू लागतात. तर अनिल पटकन जवळ येत लॅपटॉप त्याच्या हातात घेतो. बघतो तर मोबाईल जो लॅपटॉपला कनेक्ट केला होता तोच डिस्कनेक्ट झाला होता. काय रे, काय झालं? शशिकांत विचारतात. सगळे त्याच्याकडे बघत होते. बॅटरी संपली बाबा मोबाईल मोबाईलची, अनिल बोलतो. त्याच्या आवाजात नाराजी स्पष्ट जाणवत होती. का नाराज होणार नाही का तो? सगळे तिच्याशी बोलले होते, पण जेव्हा अनिलची वेळ आली तेव्हाच नेमकी स्क्रीन बंद झाली. चेहऱ्याकडे बघून तर कसं वाटत होतं की आता रडायला सुरुवात करेल तो. सगळ्यांना त्याच्यासाठी वाईट वाटत होतं. डोळं भरून आले होते क्षणात. त्याच्या चेहऱ्यावरची नाराजी दिसून येत होती. तो पटकन चेहरा फिरवून घेतो आणि जड पावलांनी बाहेर जायला लागतो. दादाला तर बोलायला भेटलंच नाही वहिनीशी, अमृता बारीक आवाजात बोलते. सगळ्यांच्या मनात आता अपराधीपणाची भावना निर्माण झाली होती. आपलं चुकलं, आपण बोलण्यात एवढं गुंग झालो की अनिलकडे लक्षच गेलं नाही आणि आपण बोलत होतो म्हणून अनिल बोलायला आला नाही. आपल्याला बोलायला यावं म्हणून तो मागे राहिला होता. काकी बोलतात. सगळे आपापसात बोलत होतेच की अचानक अक्षयचा फोन वाजतो. अनिलकडे बघतच तो खिशातून फोन काढून बघतो तर दामिनीचा फोन असतो. तिचं नाव वाचून तो जवळजवळ ओरडतोच, अन्या, वहिनीचा फोन आला आहे हे बघ. अक्षय ओरडतो. तशी बाहेर जाणारी अनिलची पावलं जागीच थबकतात, तर बाकी सगळ्यांच्या चेहऱ्यावर पण हसू पसरतं. हॅलो दामिनी. फोन उचलून त्याचा स्पीकर ऑन करत कानाला लावत अक्षय दामिनीशी बोलू लागतो. हॅलो दामिनी. फोन उचलून त्याचा स्पीकर ऑन करत कानाला लावत अक्षय दामिनीशी बोलत होता. भाऊजी, भाऊजी काय झालं? कॉल कसा कट झाला? दामिनीचा आवाज कानावर पडताच सगळेच अनिलकडे एकटक बघू लागतात, कारण आवाजावरून समजून येत होतं की तो किती रडत होती. तिचा तो रडवलेला आवाज ऐकून अनिलच्या काळजात मात्र असंख्य वेदना होऊ लागतात. एकदम श्वास अडकल्यासारखा होतो त्याचा. डोळ्यातून एक चुकार थेंब बाहेर पडतोच. पुढे तो अक्षयच्या हातातून मोबाईल घेतो. दामिनी, अनिलची हलकी साथ आणि इकडे दामिनीचा हुंदका फुटतोच. त्याचा पण तर आवाज बराच जड झाला होता. फोन कट झाला तेव्हा दोघांना पण क्षणभर असं वाटून गेलं होतं की आता काय, त्यांचं एकमेकांशी बोलणं होणारच नाही. ती रडत होती तर तिचे ते कान. कानावर पडणारे हुंदके ऐकून अनिलचं मन पण पिटाळून निघत होतं. अन्या, जा बाहेर जाऊन बोल तिच्याशी, शांत कर तिला. अक्षय अनिलच्या खांद्यावर हात ठेवत त्याला बोलतो. तसा अनिल पण घट्ट डोळे बंद करत मोठा श्वास घेतो आणि बाहेर निघून जातो.